आपण आज फणस फोडणार आहोत आणि फणसापासून मी तुम्हाला आता पावसाळ्यासाठी रस कसा ठेवायचा तोही दाखवणार आहे, फणस पोळीही त्याची करून दाखवणार आहे, नंतर मग जमलं तर सांजणं करून दाखवणार आहे रवा घालून. आणि नेहमी आपण तांदूळाची सांजणं करतो, यावेळी मी तुम्हाला रवा घालून अशी सांजणं करून दाखवणार आहे. असे आपण विविध प्रकार त्याचे करणार आहोत, पण त्याच्यासाठी आधी मी फणस फोडते. आहा, केवढा सुंदर आहे फणस, खूपच छान आहे फणस, एकदम मस्त, एकदम सुंदर पिकलेला असा. आता आपण या फणसाचे गरे काढून घेऊया. हे गरे काढून असं आठील काढून घ्यायची, आतली बी काढून घ्यायची आणि असे गरे सगळे काढून घ्यायचे. खूप सुंदर फणस आहे, एकदम छान. त्याचे विविध प्रकार आपण करू शकतो. फणसाची कढी करतात, मी तुम्हाला दाखवली एकदा, परत हवी तरी दाखवीन. फणसाची कढी होते, फणसाची सांजणं होतात, फणसाची वडी होते, साठं होतात, असे बरेच प्रकार. आणि ठेवून द्यायचा रस म्हणजे आपल्याला पावसातसुद्धा त्याचं काही काही करता येतं. असं विविध प्रकार. सांजणंसुद्धा कण्याची करता येतात, रव्याची करता येतात, वेगवेगळं खांडवी करतात, असे खूप प्रकार आपल्याला करता येतात. आता असे मी सगळे गरे त्याचे काढून घेते आणि आधी थोडे गरे काढून तुम्हाला मी सा साठ करून दाखवणार आहे. फणसाची फणस पोळी एकदम सुंदर गरा आहे. आठल्या काढून सगळे काढून घेतलेत आणि आता मी थोडं मिक्सरला असं तेलाचा हात चीक नाही तरी पण जरा तेलाचा हात असा पुसून घेतला आहे. त्यावर आता मी हे गरे घालणार आहे. एकदम भरपूर घालायचे नाही, थोडे थोडे घालायचे, कारण मिक्सरला प्रेशर येऊन मग छान वाटलं जात नाही. आणि मी ही दोनशे ग्रॅम साधारणपणे साखर घेतली, ही मी एवढ्या सगळ्याला घालणार आहे. साधारण अर्ध्या किलोच्या आसपास गरे आहेत, अर्ध्या किलोपेक्षा थोडे जास्तच आहेत, तेवढ्याला मी एवढी साखर घालणार आहे. साखर घातली की साठ चांगलं खुसखुशीत असं होतं म्हणून घालणार आहे, नाहीतर साठ चिवट होतो. हा बघा किती सुंदर असा घट्ट रस आता हा आपला आलेला आहे. आणि याला पाण्याचा हात लावलेला नाही, अजिबात पाण्याचा हात लावलेला नाही, त्याच्यामुळे साठ छान होईल आणि टिकायचाही प्रश्न येत नाही.
ठेवतो तो कसा टिकवायचा, त्याच्यासाठी काय करायचं तर मुळात एअरटाईट डबा घ्यायचा. एअरटाईट डबा घ्यायचा, तो कोरडा करून घ्यायचा, व्यवस्थित अगदी कोरडा करून घ्यायचा. म्हणजे अगोदर भरपूर दिवस असा जरी धुतलेला असला तरी तो व्यवस्थित परत साफ करून पुसून बिसून असा छान घ्यायचा आणि नंतर त्याच्यात आपण काढलेला फणसाचा रस ठेवायचा. आणि हा अगदी वर्षभरसुद्धा रस टिकू शकतो. काही जण हा उकळवून ठेवतात, पण मी उकळवत वगैरे काही नाही. आता ह्याच्यात आज मी थोडी साखर घातली आहे, पण साखर न घालतासुद्धा ठेवतात आणि हा रस वर्षभर अगदी टिकू शकतो, व्यवस्थित टिकू शकतो. हा बघा, आता हा ठेवायचा फ्रीजला. आपल्याला जेव्हा हवा असेल तेव्हा दोन तास आधी काढायचा, काढून घ्यायचा. असाच आपण चिकूचा पल्प पण ठेवतो, तोही मी दा तुम्हाला दाखवलेला आहे ठेवलेला चिकूचा पल्प. तसाच हाही ठेवतात. हा बघा किती सुंदर रस. आता हा वर्षभर आपल्याला कधीही वाटलं सांजणं करायची आहेत किंवा पुऱ्या करायच्या आहेत तर असा काढायचा आणि वापरायला घ्यायचा, एकदम छान राहतो. एअरटाईट डबा मात्र हवा. असा हा आता मी रस टॅप करायचा म्हणजे कुठे खाली असं मोकळं राहत नाही आणि रस आपला चांगला राहतो. त्याच्यासाठी काय बाजारात जाऊन डबे आणायची जरूर नसते. आपल्या घरात एअरटाईट डबे असतात आईस्क्रीमचे कसले, ते असे वापरायचे आणि असा रस ठेवून द्यायचा. आता हा रस मी डीप फ्रीजरला ठेवून देणार.